कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दीपकजी चामे सर यांना मी विनंती करते, आपलं अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी आपण सादर करावं. आदरणीय दीपकजी चामे सर.
महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी होतोय आणि या सोहळ्याला आपण उपस्थित राहिलात यासाठी मी सर्वांना प्रथम धन्यवाद देतो. महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या वतीनं आम्ही मागच्या 10 वर्षापासून विविध कार्यक्रम राबवत असतो. मागच्या 3 वर्षापूर्वी आमच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी होत्या निशिगंधा वाड, त्यानंतर किशोरीताई शहाणे आणि आजच्या दिवशी मधुराणी प्रभुलकर. मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेला मी पुण्यामध्ये होतो, माझ्यासोबत आमच्या संध्या सचिन, आम्ही मधुराणी मॅडम यांच्या घरी गेलो. आमच्या एका फोनवर त्यांनी आम्हाला वेळ दिला. आमच्या एका फोनवर त्यांनी आम्हाला वेळ दिला. त्यांच्या घरी जाऊन आम्ही त्यांना भेटलो आणि या कार्यक्रमाबद्दल मी त्यांना सविस्तर माहिती दिली. मधुराणी मॅडमनं या कार्यक्रमाला आम्हाला यायचा शब्द दिला. मी त्यांच्याशी बोलत असताना असं म्हणालो, आमचे 150 पुरस्कारार्थी आहेत, प्रत्येक पुरस्कारार्थीला तुमचा हात लागलाच पाहिजे. जर तुमचा हात नाही लागला तर शिक्षक मला हात लावतील. आणि आत्ता मी त्यांच्याशी बोलत असताना त्या म्हणल्या, लवकर आटपा, लवकर तर घेतच आहोत, पण जाऊ नका, विनंती आहे. हे सुख लागू देणार नाहीत मला. Yes, very good. Madam जाणार नाहीत, त्यांनी शब्द दिला आहे.
सगळे पुरस्कार त्या वाटप करूनच जातील. रोहित कुठं आहेत? रोहित सर. हां, या कार्यक्रमासाठी नियोजित आमच्याकडं नारायणपुरी पाहुणे होते. आपण त्याची जाहिराती केली, सर्वांना माहिती आहे. अचानक ते आजारी झाले, माझे मित्र आहेत. एक गोष्ट माझ्यासाठी वाईट झाली आणि दुसरी गोष्ट माझ्यासाठी चांगली अशी झाली की एक रोहितसारखे एक चांगले मित्र, एक चांगले कवी आपल्याला मिळाले. हे ऐकायला ते नाही तिथं. असे एक सुंदर असे पाहुणे आपल्याला या ठिकाणी लाभले. पुण्यावरनं मी लातूरला घरी आलो. 4 दिवसाचा प्रवास झाला. आई माझ्याजवळ आली. तुझं स्टेटस पाहिलं, तू अरुंधतीकडे गेलता का, अरुंधतीकडे गेला होता का? मी म्हणलं हो. कसं आहे तिच्या घरचं? मी म्हणलं का? नाही रे, सिरियलमध्ये खूप त्रास होता. मी म्हणलं असं काही नाही, आपल्यासारखा छान परिवार आहे, पुण्यात घर आहे, मुंबईत घर आहे. आणि मी बऱ्याच सेलिब्रिटींच्या घरी गेलो मागच्या 4-5 वर्षात, पण पहिले अशा सेलिब्रिटी आहेत की ज्यांनी आम्हाला स्वतः, त्यांच्याकडे नोकर असतानासुद्धा स्वतः आम्हाला सरबत आणून दिलं प्यायला. मग आमच्यासोबतचे म्हणले, लय माणुसकीचे आहेत बघा, एवढे मोठे आहेत पण जमलं बघा. कारण आम्ही शिक्षक आहेत, छोट्या छोट्या गोष्टीत समाधान मानणारे लोक आहेत. परत नारायणपुरी आजारी आहेत असं मला कळलं. रोहित सरांना मी फोन केला. खूप छान व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याशी भेटलो. आम्ही त्याही वेळा 4-5 जण होतो. त्यांनी चहा प्यायला नेलं. काय माणुसकीचे आहेत म्हणले. म्हणजे दोन्ही पाहुणे अतिशय माणुसकीचे मिळाले आणि 150 पुरस्कार दिल्याशिवाय जाणार नाहीत. आणखी माणुसकी आहे आणि गुरुजीला चुकून नाही जाऊ शकत. कार्यक्रम खूप सुंदर झाला आहे. सकाळपासून तुम्ही आम्हाला खूप मोठी साथ दिली आहे. महाराष्ट्र शासन ज्याप्रमाणे कार्यक्रम राबवतो त्याचप्रमाणे आम्हीही दरवर्षी आपल्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करणार आहोत. राज्याच्या विविध ठिकाणी पर्यटनस्थळी हा आपण कार्यक्रम आयोजित करतो, जेणेकरून आपलं पर्यटन व्हावं आणि आपल्याला आमच्यासोबत राहता यावं, आमचा कार्यक्रमाचा लाभ घेता यावा.
मी जरी या कार्यक्रमाचा प्रमुख असलो तर हे माझ्या एकट्यावर नाही चालत, हे माझे सहकारी आहेत. मागं घरामध्ये सख्खा भाऊ नाते आपण पाहतो, शब्द पाळत नाहीत, पण हे कुणीही माझा शब्द मोडत नाहीत. तुम्हाला एक उदाहरण पहा, ते पुढं आले का? थांबा म्हणलं की थांबले. म्हणजे हे नाते आम्ही तयार केले, हे माणसं आम्ही जोडले. शिक्षक सर्वच आहोत, शाळेत सगळे शिकवतो, पण एक माणसं कसं जोडता येतील, राज्यात एक मोठं नेटवर्क कसं उभा करता येईल, यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला. 50,000 शिक्षकांचं नेटवर्क आपण उभा करू शकलो राज्यात. तुम्ही दोघंही मोठे सेलिब्रिटी आहेत, पण कुण्या गावात जर अडचण आली तर आम्हाला आठवण करा, तुमच्या गाडीचं पंक्चर काढायला आम्ही नक्की येऊ. म्हणजे एवढं मोठं नेटवर्क आहे आमचं राज्यात. मंचावरील मागची मंडळी माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतायत, माझा कुठलाही शब्द ते टाळत नाहीत, आवडो ना आवडो. मंचावर जरी काही बसलेले असले तर समोरसुद्धा एक 25-30 लोक आहेत जे की आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून मागच्या 10 वर्षांनं काम करतायत. अतिशय चांगला आपण पुरस्कार सोहळा या ठिकाणी घेतोय. खूप चांगले आपण निवडी केलेल्या आहेत, प्रॅक्टिकली निवडी केलेल्या आहेत. असाच कार्यक्रम आपण पुढच्या वर्षी पण जिथं काही शक्य होईल त्या ठिकाणी करूया. यानंतर राहिलेले पुरस्कार वितरण होतील. किती राहिले जतीन सर? आणखी एक तासात क्लिअर होऊन जाईल. एक तास आमच्यासाठी थोडंसं कळ काढा, थोडा त्रास घ्या, कारण आपला सन्मान झाला आहे तर सर्वांचाही व्हायला पाहिजे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.